शक्तिपीठ महामार्गाविरोधात राज्यभरात अनेक मोर्चे निघाले. काही राजकीय पक्ष आणि नेत्यांनी हा महामार्ग अनावश्यक असून तो रद्द करावा अशी मागणी केली. पण आता पहिल्यांदाच शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनात मोर्चा निघालाय आणि तोही खुद्द कोल्हापुरात. अर्थात मोर्चाचं नेतृत्व भाजप आमदारांनाच केलंय. शक्तिपीठ महामार्गामुळे कोल्हापूरचा विकास होईल असं आमदार राजेश क्षीरसागरांचं नाव न घेता सतेज पाटलांवर टीका केली आहे. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनात रॅली काढली. एकूणच याबाबत राजेश क्षीरसागर यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कुणाल मोहितेने.
वरून मोठे विरोध प्र- आरोप प्रत्यारोप होताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहेत. सत्ताधाऱ्यांचा या शक्तिपीठ महामार्गाला अ, समर्थन आहे, मात्र विरोधक अ, या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करतायत. शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, मात्र आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये याच शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ रॅली निघते आणि आपल्यासोबत कोल्हापूरचे आमदार राजेशजी क्षीरसागर आहेत. सर, अ, या संपूर्ण महामार्गाला शेतकऱ्यांकडून विरोध होतोय, विरोधक देखील विरोध करतायत, सत्ताधाऱ्यांमधले काही आमदार आहेत ते सुद्धा विरोध करतायत.
नाही, मला नाही वाटत सत्ताधारी आमदार कोण विरोध करतायत. कारण एक लक्षात ठेवा, आज समर्थनार्थ आज एक रॅली निघते चंदगडमधून. गेल्या काही दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये भव्य मेळावा शेतकऱ्यांचा झालेला आहे. या ठिकाणी जे विरोधकांच्याकडून खोटा रुमर पसरवली जात होती, खोटं नेरेटिव्ह पस-, अ, प-, सेट करण्याचा प्रयत्न केला जात होता, यामध्ये तीन प्रामुख्यानं गोष्टी होत्या की जमिनीला भाव मिळणार नाही. पहिलाच शासनानं जाहीर केलं, ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला दर दिला गेला त्या पद्धतीनं शक्तिपीठ महामार्गाला आम्ही दर देणार आहोत आणि त्यामुळे हा त्यांचा विषय खोटा ठरला. नंबर दोन, जास्तीत जास्त शेती जाईल तीनशे मीटरचा रस्ता आहे अशा पद्धती रुंदीचा, अशा पद्धतीनं खोटं बोललं गेलं. तो शंभर मीटरचा रस्ता आहे त्यात ते खोटं पडले. दोन हजार एकोणीस आणि एकवीसची पूरपरिस्थिती पाहता जर शक्तिपीठ महामार्ग केला तर शेतात पाणी होईल असं ते म्हणले, पण नाही. त्या दोन्ही परिस्थितीचा अभ्यास करून त्याचबरोबर अलमट्टी धरणाची उंची वाढणार अशा पद्धतीचं लक्षात घेऊन आज या ठिकाणी शक्तिपीठाचं पूल होत आहेत आणि पूल होत असताना भरावाचे पूल होणार नाहीत, या ठिकाणी आपण पिलर म्हणतो, पिलरवरचे पूल होणार आहेत. मी म्हणतो चंदगडचे आमदार हे विकासाच्या दृष्टीने जाणते आहेत, कारण एवढा मोठा महामार्ग आपल्या भागातून जावा अशी त्यांची भूमिका आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या भागातील लोकांना न्याय द्यायचा आहे. पण आता ते प्रत्यक्षात, अ, कसं शक्य आहे ते M S R D C department ठरवेल.